पहिल्या दिवशी पहिला दिवस, ब्रह्मा विष्णू आणि महेश खास. अनुसया पोटी आले जन्मास, जो बाळा जो जो रे जो. अनुसया पोटी आले जन्मास, जो बाळा जो जो रे जो. अनुसया पोटी आले जन्मास, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी झाला आनंद, नाचू लागले मुनी नारद. चंदन बुक्का लाविला गंध, दत्त बाळाचे चरण वंदिन, जो बाळा जो जो रे जो. दत्त बाळाचे चरण वंदिन, जो बाळा जो जो रे जो. दत्त बाळाचे चरण वंदिन, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी आनंद मोठा, स्वर्ग कैलासी वाजली घंटा. पाची अमृत सोन्याच्या ताटा, नगर जनासी सुंटोडा वाटा, जो बाळा जो जो रे जो. नगर जनासी सुंटोडा वाटा, जो बाळा जो जो रे जो. नगर जनासी सुंटोडा वाटा, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी चंद्रपूजेचा प्रकाश पडला माली सूर्याचा, नवलक्ष तारे प्रकाश चंद्राचा. जसा झळकतो हिरा रत्नाचा, जो बाळा जो जो रे जो. जसा झळकतो हिरा रत्नाचा, जो बाळा जो जो रे जो. जसा झळकतो हिरा रत्नाचा, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी दत्त दिगंबर, सर्व अंगाशी ती विभूती सुंदर. शंख चक्र गदा घाली अलंकार, गळा शोभती सुमनांचे हार, जो बाळा जो जो रे जो. गळा शोभती सुमनांचे हार, जो बाळा जो जो रे जो. गळा शोभती सुमनांचे हार, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी नारद बोले, अत्री ऋषींचे भाग्य उजळले. दत्तगुरु ते जन्मास आले, पंचामृत हे तिथे वाटले, जो बाळा जो जो रे जो. पंचामृत हे तिथे वाटले, जो बाळा जो जो रे जो. पंचामृत हे तिथे वाटले, जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी हिंडतावन, केळी नारळ चापा चंदन. नाच मांडला मोर हंसान, जो बाळा जो जो रे जो. नाच मांडला मोर हंसान, जो बाळा जो जो रे जो. नाच मांडला मोर हंसान, जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी कल्पतरुला आसन बघा खाली बसण्याला. कामधेनू ती नित्यसेवेला, जो बाळा जो जो रे जो. कामधेनू ती नित्यसेवेला, जो बाळा जो जो रे जो. कामधेनू ती नित्यसेवेला जो बाळा जो जो रे जो. नवव्या दिवशी बोले गणपती औदुंबरा खाली दत्त बसती. दत्ता मागुनी वृक्ष पोजती तया होय प्राप्ती पुत्र संतती जो बाळा जो जो रे जो. तया होय प्राप्त पुत्र संतती जो बाळा जो जो रे जो. तया होय प्राप्त पुत्र संतती जो बाळा जो जो रे जो. दहाव्या दिवशी स्नान काशीला अन्नप्रसाद माहूरगडाला स्मरण केले केदारलिंगाला. प्रत्येक दिवशी हा नेम चालविला जो बाळा जो जो रे जो. प्रत्येक दिवशी हा नेम चालविला जो बाळा जो जो रे जो. प्रत्येक दिवशी हा नेम चालविला जो बाळा जो जो रे जो.